एकता सफाई कामगार संघटनेचे उद्घाटन आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळेस संस्थापक अध्यक्ष आतिश चांगरे, जिल्हा अध्यक्ष नानाभाऊ भालेराव आदी सभासद उपस्थित होते. महाराष्ट्रातील पहिली एकता सफाई कामगार संघटनेचे पाचोरा नगरपालिका या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले. महाराष्ट्रातील सफाई कामगारांची समस्या सोडवण्यासाठी एकता सफाई कामगार संघटनेची सुरुवात करण्यात आले, असे प्रतिपादन आतिश चांगरे यांनी केले व यापुढे सफाई कर्मचाऱ्यांच्या सर्व समस्या सोडवण्यात येतील, त्यांचे न्याय व हक्कासाठी सदैव आम्ही प्रयत्न करत राहू. महाराष्ट्रातील सर्व तमाम सफाई कामगारांनी नगरपालिका, महानगरपालिका या ठिकाणी एकता सफाई कामगार संघटनेची शाखा ओपन करून सभासद नोंदणी लवकरात लवकर करावी, असे आवाहन संस्थापक अध्यक्ष आतिश चांगरे यांनी केले आहे.
पाचोरा नगरी में हमारे माननीय आमदार साहेब किशोर अप्पा पाटिल, ये उनके हाथ से आज एकता सफाई कामगार संगठना का बोर्ड का उद्घाटन हुआ. ये सिर्फ सफाई कामगार के लिए नहीं, पूरे जितने भी महाराष्ट्र के जितने सफाई कामगार है, उनके लड़ने के लिए हमने एक संगठना का निर्माण किया है. और आज जितने अन्याय हो रहे सफाई कर्मचारी के ऊपर, उसके लिए हमने सफाई कामगार एकता सफाई कामगार संगठना का निर्माण करा है. और आज तो स्टार्ट है हमारी, अभी शुरुआत है. मतलब पूरे महाराष्ट्र में हम जितने भी जहाँ जहाँ नगर पालिका में कर्मचारी को समस्या हो रही, वहाँ जाके वो लड़ने का काम करेंगे. और अभी हमने भी पूरी बॉडी का तैयार करा है महाराष्ट्र में जो जो कर्मचारी को त्रास है इसका. और आज जिला अध्यक्ष के लिए हमने नाना भालेराव अभी करा है. तो अभी बहुत सी पूरी बॉडी तैयार करके हम पूरे जो भी कर्मचारी की समस्या है, उसका निवारण करने के लिए हम लड़ेंगे और हमेशा लड़ते रहेंगे.
काम करणार आहे.
आज पाचोरा शहरामध्ये माननीय आमदार पाचोरा भडगाव मतदारसंघातील किशोरआप्पा पाटील आमदार साहेब यांच्या हस्ते एकता सफाई कामगार या संघटनेचं फलकचं उद्घाटन झालेलं आहे आणि या संस्थापक यांचे संस्थापक अध्यक्ष आशिष भाऊ चांगरे यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण महाराष्ट्रामध्ये या संघटनेचा आम्ही एक रूपांतर, एक झाडाचं रूप लावून आम्ही पूर्ण महाराष्ट्रात आम्ही जगवणार आहोत. आणि ज्या ज्या ठिकाणी एक संघटनेच्या माध्यमातून आम्ही असं रूप जगवणार आहोत की जे ठेकेदारीमध्ये काम करणारे कामगार आहेत त्यांना आम्ही चांगल्या प्रकारे आम्ही यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू. जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून आणि शहरातून, ग्रामीण भागातून सुद्धा आम्ही हे फलक ओपन आम्ही करणार आहोत. तसेच सर्व समाज बांधवांनी आणि आमच्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष व कर्मचारी यांनी आम्हाला सर्वांनी सहकार्य करावं याची आमची सर्वांची भूमिका आहे.